शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पनवेल महानगरपालिकेवर आक्रमण धडक. ठिकाण पनवेल. शिवसेना स्टाईलने केले आंदोलन. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिल्हाप्रमुख रायगड श्री शिरीष घरत साहेब यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिकेवर आक्रमक पवित्रा घेत महापालिका अंतर्गत सर्व शहरातील व ग्रामीण भागातील खड्डेमुक्त रस्त्यासाठी व भ्रष्टाचारी कंत्राटदारावर कारवाई करण्यासाठी धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी आयुक्त साहेबांची भेट घेण्यासाठी आलेल्या शिवसैनिकांनी पालकांच्या सुरक्षितकाकडून व पोलीस प्रशासनाकडून अडवण्याचा प्रयत्न करू करण्यात आला, परंतु शिवसैनिकांनी रौद्र रूप धारण करत शिवसेना स्टाईलने बॅरिगेट्स तोडत पालिकात शिरकाव केला. महानगरपालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे साहेब यांच्या समवेत चर्चा करत त्यांनी तातडीने या भ्रष्ट कंत्राटदारांवर कारवाई करण्याची मागणी केली व तसे निवेदनही दिले. यावेळी माननीय आयुक्तांनी सदर कामाची तातडीने तपासणी करून कारवाई करण्याचे आदेश संबंधित करून कारवाई करण्याचे संदेश संबंधित अधिकाऱ्यांना देत गणेश उत्सवापूर्वी सर्व रस्त्यांची दुरुस्ती करून सर्व कामे पूर्ण करण्याचे आदेश व आश्वासन दिले. श्री गुरुनाथ लीलाधर पाटील, माननीय प्रमुख सरपंच खारघर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पनवेल महानगर संघटक अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.